Hello friends, kukutpalan चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या वेळेस आपला टॉपिक असा असणार आहे की ज्या कोंबड्या आपल्या मरतात, लहान पिल्लं असोत किंवा आपण कोंबडीखाली मांडून पिल्लं काढलेली असोत किंवा मोठ्या कोंबड्या जरी आणलेल्या असोत, खूप प्रमाणात आपली मॉर्टॅलिटी होते. ते होऊ नये म्हणून तुम्हाला मी काही उपाय सांगणार आहे. नक्की ट्राय करा आणि लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, एकदम भारी व्हिडिओ होणार आहे. आणि हे जर तुम्ही उपाय करता जे मी सांगणार आहे तुम्हाला, ते जर तुम्ही उपाय रेग्युलरली करताय आणि मी सांगितल्याप्रमाणे करताय ना, तर तुम्हाला शंभर टक्के इफेक्ट पडणार आहे. आणि तुमच्या शेडमध्ये किंवा तुमच्या जे तुम्ही kukutpalan जे करताय त्याच्यामुळे तुमचा कसलाही व्यत्यय येणार नाही, व्यवस्थित कोंबड्या राहतील आणि कुठल्याही प्रकारचा त्यांना रोग होणार नाही. सी आर डी असो, फाऊल फॉक्स असो किंवा राणीखेत असो, हे कुठल्याही प्रकारचे तुमचे रोग येणार नाहीत. सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले वॅक्सिन. वॅक्सिन ही रेग्युलरली तुम्हाला ठेवायची आहे, पिल्लांना असो किंवा मोठ्या कोंबड्यांना असो, ही वॅक्सिन कंटिन्यू ठेवायची आहे तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा कोंबड्या आणता, लहान पिल्लं असू देत किंवा मोठे पिल्लं असू देत, कोंबड्या असू देत, तुम्हाला काय करायचं आहे, तुमची शेड पहिले क्लीन करून घ्यायची आहे. जल्लाद नावाचा एक लिक्विड येतो, तुम्हाला स्क्रीनवर मी दाखवत असेल, बघू शकता. तो तुम्हाला काय करायचा आहे, जल्लाद नावाचा लिक्विड आणायचा आहे आणि तो दोन लिटर पाण्यामध्ये, जर तुमची शेड मोठी असेल तर तुम्ही बालदीमध्ये सुद्धा त्याचा सोल्युशन तयार करा आणि तो पूर्ण शेडमध्ये तुम्ही मारू शकता. आणि बॉटलमध्ये तयार करून ठेवा. तुम्ही रेग्युलरली तुमच्या शेडमध्ये जर स्प्रे केला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा तुमच्या कोंबड्यांना रोग होणार नाही. कारण का जे किटाणू वगैरे जे लपलेले असतात, साईडला चिटकलेले असतात भिंतीला, ते राहून जातात आणि त्यामुळे सुद्धा आपल्या कोंबड्यांना रोग होऊ शकतो. हे खूप महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, लिक्झिन पावडर एक पॅकेट येतो, हजार पिल्लांचा डोस आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तो दोन लिटर पाण्यामध्ये एक ग्रॅम किंवा चार लिटर पाण्यामध्ये दोन ग्रॅम अशा पद्धतीने तुम्ही सोल्युशन तयार करा त्याचा. तुमच्या जशा कोंबड्या असेल त्या हिशोबाने तुम्ही तयार करू शकता. आणि तुम्ही काय करायचं, सकाळी कोंबड्या आपण जेव्हा सोडतो, रात्रभर बंद असतात आपल्या कोंबड्या, सकाळी जेव्हा कोंबड्या आपण सोडतो तेव्हा काय करायचं, तुम्हाला त्या कोंबड्या कोंबड्यांना त्या पाण्यामध्ये द्यायचं. त्याने काय होईल, पाणी जास्त कंझ्युम करतील आणि इफेक्ट सुद्धा चांगला पडेल आपल्याला. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा की सकाळ सकाळ उठल्या उठल्या आपण लिक्झिन पावडर द्यायची आहे. लिक्झिन पावडर तुमचा एक डोस झाला. आणि आठवड्यातनं एकदा लसूण, लसणाचा वापर सुद्धा तुम्ही करू शकता. काय करायचं, मी तर रेग्युलरली करतोच, पण तुम्हाला काय करायचंय, लसूण घ्या आणि तुमच्या कोंबड्या जेवढ्या असतील ते पूर्ण ठेचायचा लसूण आणि कोंबड्या सोडल्यावरती सकाळीच कोंबड्यांना खायला द्या. कोंबड्या चांगल्या प्रकारे खातील आणि अँटीबायोटिक म्हणून लसूणाचा उपयोग चांगल्या प्रकारे होतो, तुम्हाला माहितीच असेल. तर हे रेग्युलरली ठेवा. मी रेग्युलरली ठेवतो, माझ्या कोंबड्यांना अजिबात कुठल्याही प्रकारचा रोग होत नाही. चांगल्या कोंबड्या आहेत आणि चांगला ग्रोथ सुद्धा चांगली आहे. त्यामुळे लसणाचा वापर नक्की करा, तुमचा इफेक्ट चांगला पडेल. आणि दुसरी म्हणजे आता पावसाळा जवळ येतोय, पावसाळ्यात तुम्हाला काय करायचं आहे, तुमची जी शेड आहे त्या शेड भोवती तुम्हाला मेनकापड लावायचं आहे, जेणेकरून काय होईल, तुमची जी पावसाची झड आहे किंवा जी थंड हवा आहे ती डायरेक्ट कोंबड्यांना लागणार नाही. आणि जर तुम्ही ते नाही केलं किंवा दुर्लक्ष केलं तर काय होईल, तुमचा सी आर डी जो रोग आहे तो कोंबड्यांना लवकर होऊ शकतो आणि त्याची मॉर्टॅलिटी होऊ शकते. आणि अंड्यांमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात कमी होते जर सी आर डी रोग असेल तर. तर त्यामुळे ती काळजी घ्या. बाजूला तुम्ही ते